नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो या नंद उद्यान गणपती संग्रहालय मोथा येथे. अमरावती जिल्ह्यात चिखलदरा येथील मोथा या गावात असलेले हे गणपती संग्रहालय. चला तर मित्रांनो, आपण आज जाऊन बघूया मोथा येथे असलेले गणपती संग्रहालय. हे संग्रहालय भारतातील सर्वात आगळेवेगळे आणि आकर्षक गणपती संग्रहालय आहे. त्यामुळे हे संग्रहालय भक्तांसाठी व पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र बनले आहे. संग्रहालयाच्या बाहेरच आपल्याला गणपतीचे विविध रूपं बघायला मिळतील. हे गणपती संग्रहालयाचे मुख्य प्रवेशद्वार असून या संग्रहालयाच्या आत गेल्यानंतर येथील जवळपास चार अशा भव्य मोठ्या गॅलरीमध्ये असलेले हे गणपती संग्रहालय आपल्याला बघता येईल. या संपूर्ण संग्रहालयामध्ये सर्व आकाराच्या, लहान असो मोठ्या असो, अशा सुमारे 6500 मूर्ती आपल्याला येथे बघण्यासाठी ठेवलेल्या आहेत. त्यामुळेच या संग्रहालयाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये घेतली गेलेली आहे. यापुढे या संग्रहालयाचा मुख्य हेतू गणपती भक्तीचा प्रसार व कलेच्या माध्यमातून भगवान गणेशाचे विविध रूप दाखविणे हा एकमेव हेतू या गणपती संग्रहालयाचा आहे. या संपूर्ण संग्रहालयाचे मुख्य वैशिष्ट्य आपण येथे पाहूया. माती, लाकूड, काच, धातू, शंख, दगड, कागद असा अनेक धातूंपासून बनवलेल्या मूर्तींचा समावेश या संग्रहालयामध्ये केलेला आहे. तसेच येथे हॉकी, क्रिकेट तसेच विविध खेळांचे व वाद्यांचे अनुकरण करणाऱ्या मूर्ती देखील इथे आपण पाहू शकतो. व त्याचबरोबर येथे 26,000 पेन्सिलपासून बनवलेली मूर्ती येथील मुख्य आकर्षण आहे. संग्रहालयामध्ये ठेवलेल्या विविध मूर्ती ज्या भारताच्या विविध राज्यातून व विविध प्रदेशातून आणलेल्या आहेत, तर काही मूर्ती ह्या देशाच्या बाहेरून देखील आणलेल्या आहेत, ज्या इथे आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण नेहमीच गणरायाला विविध रूपात पाहतो, पण चिखलदरामध्ये मोथा या गावात असलेले नंद गणपती संग्रहालयामध्ये आपण आला तर नक्कीच आपल्याला येथे गणपतीचे हजारो आगळेवेगळे रूप पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आणखी एका अशा आगळ्या वेगळ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.